नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमाने पार्वती आजीला मुद्दाम खोटं सांगून तिला वर शशिकांतने बोलावले असे सांगून गच्चीवर पाठवलेले असते. तेव्हा rama घाईने Akshayच्या रूममध्ये अक्षयला केवळ बघण्यासाठी येते. Akshay शांत असा झोपलेला असतो आणि त्याला इतके शांत झोपलेले बघून रमाला खूप छान वाटते. rama म्हणते की बरं झालं की त्यांना एकदाची शांत झोप तरी लागली आणि Akshayकडे बघत तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. Akshay बरोबरचे आत्तापर्यंत सर्व प्रेमाचे क्षण आठवतात. तेव्हा Akshayने जेव्हा रमाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेले असते आणि Akshay म्हटलेला असतो, मी स्वतःला खरंच खूप लकी समजतो, कारण माझ्या नावाचे मणिमंगळसूत्र तुझ्या गळ्यात आहे rama. मला खरंच तू माझी बायको असल्याचा खूप अभिमान वाटतो. हे सर्व आठवत ती प्रेमाने Akshayच्या चेहऱ्यावरून हात फिरवायला जाते, परंतु पुन्हा विचार करून ती आपला हात मागे घेते, आपल्या डोळ्यातील पाणी आवरते, रडतच तेथून जायला निघते. परंतु तिच्या साडीचा पदर Akshayने हातात धरलेला असतो आणि लगेच तो पदर धरून रमाला परत आपल्याकडे ओढतो. rama ते सर्व बघून खूपच रडत असते आणि अक्षयला त्या पदराचा स्पर्श हा जाणवल्यासारखा होत असतो. तेव्हा रडतच रमाला Akshay तिच्या मांडीवर झोपून अशीच काय माझ्या बरोबर राहा, मला सोडून कुठेही जाऊ नको. Akshayने तिला प्रेमाने जेवण भरलेल्याचे क्षण आठवतात आणि एकत्र प्रेमाने त्यांनी आईस्क्रीमचा जो गोळा खाल्लेला असतो तो सुद्धा सर्व क्षण त्यांना आठवतो आणि rama तसतशी आपली खूप रडत असते. एकटक अशी डोळे भरून ती अक्षयला बघत असते. Akshay रमाच्या साडीचा पदर आपल्या हातामध्ये घेऊन पुन्हा शांत झोपतो आणि rama ही Akshayजवळ खाली बसते आणि तसतसे रमाला खूप रडायला येत असते. Akshayच्या हातातील पदर ती काढण्याचा प्रयत्न करते आणि तसतसे तिला खूप रडायला येत असते, परंतु स्वतःचे रडू ती आवरते आणि Akshayच्या हातातील आपल्या साडीचा पदर काढून घेते आणि घाईने दरवाजाजवळ येते. दरवाजा उघडते आणि आणखीन रडत ती वळून Akshayकडे बघत असते आणि पुन्हा कुणी बाहेर आहे की नाही हे बघून ती लगेच बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे शशिकांत गच्चीवर असतो तर पार्वती आजी तेथे येते आणि काय रे शशिकांत, काय झाले की इतके अचानक का बोलावून घेतले तुम्हाला असे विचारते. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, मी कधी बोलावले तुला? तेव्हा पार्वती आजी खुर्चीवर बसते आणि सीमा मला म्हटली असे म्हणते. तर शशिकांत म्हणतो की आई, या जगात मी कुणालाच इतका मान देत नाही इतका तुला देतो. जर माझं काही काम असेल तर स्वतःहून मी तुझ्याकडे येईल, मी तुला कशाला बोलावून घेईन. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे मग ती माझ्याशी खोटं बोलली का? तेव्हा शशिकांत विचार करत म्हणतो की एक मिनिट, हे सर्व तुला सीमाने सांगितले? तर पार्वती आजी म्हणते की हो. आणि शशिकांत विचारतो की आई, जेव्हा सीमाने तुला हे सर्व सांगितले तर rama होती का तिच्या आजूबाजूला? तेव्हा आजी म्हणते की ती आली होती आणि तोपर्यंत ती गेली होती. आणि परत आजी म्हणते की अरे एक मिनिट, म्हणजे तू मला बोलावतोस हे सीमाने मला खोटं सांगितले आणि मला वर पाठवले आणि मी गेल्यानंतर ती रमाला पुन्हा आतमध्ये घेऊन Akshay च्या रूममध्ये पाठवणार. त्याला बघायला थांब, मी जरा बघूनच येते म्हणून आजी जायला निघते. तेव्हा शशिकांत तिला म्हणतो की आई आई जरा बस म्हणून थांबवतो. अगं आई इतके पॅनिक होऊ नकोस. तेव्हा आजी म्हणते की अरे rama जर Akshay च्या खोलीत गेली आणि त्याने जर तिला बघितले तर मग त्याच्या जीवाला किती त्रास होईल. तेव्हा शशिकांत तिला एक पेग देत म्हणतो की चिल कर, तू काही काळजी करू नको, इतकी पॅनिक होऊ नकोस. तेव्हा आजी म्हणते की अरे शशिकांत, ही पेग घेण्याची वेळ नाही, ही रमाला अडवण्याची वेळ आहे. शशिकांत म्हणतो की आई तू इतक्यात काळजी करू नको आणि बछड्या इतक्यात नाही उठत, जाऊन दे रमाला त्याच्या रूममध्ये, तो नाही तिला बघणार, इतकी मोकळकी आपण तिला देऊ. तेव्हा आजी म्हणते की अरे शशिकांत, मला एक कळत नाही, तू इतक्या सहजपणे कसे हे म्हणू शकतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं आई, या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा आपले पुढे होणारे नुकसान कसे टाळायचे याकडे आपण लक्ष द्यायला हवेत, त्याचा विचार आपण करायला हवा. तर आजी विचारते की काय रे, कुठले नुकसान? तर शशिकांत म्हणतो की मला सांग, रमाला आतापर्यंत आपण किती वेळा हकलून देण्याचा प्रयत्न केला होता, मग काय झाले? काहीच नाही, आपला गेम शेवटी आपल्यावरच शेकला. मग तेच तुला सांगतो की ती बाहेर जाते, मग जाऊन दे, मग कशाला तिला बेबी सिटर म्हणून घरात आणायला पाहिजे, यामध्ये मला रिस्क वाटते. आजी म्हणते की अरे पण अर्थाचे काय, ती रमाशिवाय तर कुणाकडे राहतच नाही. शशिकांत म्हणतो की अगं आई, rama एकटीच आहे का त्या अर्थाला सांभाळण्यासाठी या शहरामध्ये? ती अर्थाची काळजी घेऊ शकते, या गोष्टीसाठी आपण काहीतरी सोल्युशन काढूयात. पण रमाला मात्र बेबीसिटर आणण्यासाठी मला रिस्क वाटते. मला एक गोष्ट सांग की ती अर्थाला सांभाळण्यासाठी घरात येणार म्हणजे ती दिवसभर घरातच राहणार, मग दिवसभर ती Akshay च्या रूममध्ये ये जा ये जा करतच राहणार. तर आजी म्हणते की हो अगदी बरोबर, आणि जर Akshay ला तिला बघून जर पूर्वीचे काही आठवले तर आपला गेम मात्र खतम होईल. तेव्हा आजी म्हणते की अरे बापरे. तर शशिकांत म्हणतो की हो, म्हणून मी तुला सांगतो की ती जाती ना, तिला जाऊन दे, परत तिला या घरात घेऊ नकोस, आपण बेबी सिटर म्हणून प्रोफेशनल हेल्प घेऊयात, प्रोफेशनल आपण बेबी सिटर बोलूयात. तेव्हा आजी म्हणते की ठीक आहे, म्हणजे आज rama इकडे या घरात आली तर शेवटची ती या घरात आली असेल, मग इथून पुढे रमाला या घरात येण्याची अजिबात परवानगी नाही. आणि आईच्या हातामध्ये पेग देत म्हणतो की आई चेअर्स. शशिकांत आणि आजी मात्र खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे rama ही सीमाकडे येते. सीमा तिला म्हणते की तुला कोणी बघितले तर नाही ना, आता तू सावकाश जा आणि उद्या लवकर ये. तेव्हा rama म्हणते की हो, आणि खुश होऊन ती आईला thank you बोलते आणि तुम्हीच यांच्याजवळ थांबा, Reva ला अजिबात त्यांच्याजवळ जाऊन देऊ नका. तेव्हा सीमा म्हणते की अगं rama बाळा, तू नको काळजी करू, मी आहेच त्याच्यासोबत, माझ्यावर तुझा विश्वास आहे ना? तेव्हा rama म्हणते की हो, आणि अगदी खुश होऊन ती सीमाला प्रेमाची मिठी मारते. तेव्हा सीमा म्हणते की जा पळ आता लवकर. तेव्हा rama लगेच दरवाजा उघडते आणि सीमा दरवाजा लावून घेते आणि तिच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे शशिकांत हा दारू पीत आजीला म्हणत असतो की या घरातील rama नावाचा चॅप्टर आता कायमचा बंद. तेव्हा आजी म्हणते की हो कायमचा बंद, आणि त्या दोघांचे बोलणे चोरून आनंद सर्व ऐकतो. तेव्हा आनंद एक प्लॅन करतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी rama ही छान असा आपला साऊथ इंडियन सारखा वेश तयार करते. म्हणजे आपल्या केसामध्ये मस्त असा गजरा तिने माळलेला असतो आणि पूर्ण लुक तिने बदलून टाकलेला असतो. डोळ्यामध्ये चष्मा घातलेला असतो आणि मस्त एंट्री ती मुकादमांच्या घरी करते. आजी मात्र बाहेर हॉलमध्ये बसलेली असते. तर rama ही दरवाजात येते आणि स्वतःला दीर्घ श्वास घेत ती आवरते आणि पूर्ण आपला लुक बदलून त्या घरामध्ये ती एंट्री करते आणि आजीला दरवाजातूनच म्हणते की एक्सक्यूज मी. तेव्हा आजी तिच्याकडेच पाहत राहते आणि rama विचारते की यू, तर लगेच आजी म्हणते की पार्वती मुकादम आणि रमाला विचारते की यू, तर rama ही rama म्हणायला लागणार आणि पुन्हा स्वतःला सावरून म्हणते की आयो राम उषा मॅथ्यू आणि बेबी सिटर ओ असे म्हणते. तेव्हा आजी तर खुश होते आणि हो यस ऑफकोर्स बसा आता खाली. rama मुद्दाम तिची भाषा समजली नाही असे मुद्दाम म्हणते. तर आजी इंग्लिशमध्ये म्हणते की have a seat. तर rama thank you बोलून खाली बसते. तर आजी तिला म्हणते की अगं तुझे वय काय? तर rama पुन्हा विचारते की म्हणजे काय असे तिला विचारायचे असते आणि ती म्हणते की मेनू. तेव्हा आजी म्हणते की ओल्ड ट्वेंटी एट. तर आजी तिला विचारते की काय मराठी येत नाही का आणि मराठी मुद्दाम समजत नाही असे नाटक करते. मराठी येईल ना बट मराठी असे तेलुगूमध्ये म्हणून जाते. तर आजी म्हणते की कुणाला पाठवले एजन्सीने पण. तेव्हा rama म्हणते की अम्मा I am sorry, I understand Marathi स्वल्प स्वल्प. तर आजी म्हणते की स्वल्प म्हणजे थोडंसं आणि नक्की तू बाळाला व्यवस्थित सांभाळशील ना असे विचारते. rama म्हणते की अम्मा ट्राय टू आणि नो कंप्लीट चान्स टू. तेव्हा आजी तर वैतागते आणि काय ग मराठी तुला येतच नाही का असे विचारते. काय ग मराठी येत नाही पण बाळाला तर व्यवस्थित सांभाळशील ना, अनुभव आहे ना तुला. तेव्हा rama अगदी खुश होऊन म्हणते की यस यस शाप असे म्हणते. तर पार्वती आजी म्हणते की अगं कोण पुरुषोत्तम बाई. तेव्हा rama तर विचारत पडते आणि इल्ले असे म्हणते आणि इल्ले इल्ले no shop, I am very experience baby अशी तोडकी मोडकी ती इंग्लिश बोलत असते. आजी तिला विचारते की काय ग तू अशा तोडक्या मोडक्या इंग्रजीत तू तिच्याशी बोलणार का? तेव्हा rama म्हणते की अम्मा भाषा is not important, Preeti important life. I mean मला असे म्हणायचे की भाषा is need, only love need. म्हणजे तिला असे म्हणायचे असते की भाषा ही महत्त्वाची नसते, प्रेम महत्त्वाचे असते. परंतु आजीला मात्र तिचे काही समजत नाही आणि तेवढ्यात सीमा बाहेर येते. सीमा तिच्याकडे बघत आजीला विचारते की ही कोण आहे? तर आजी म्हणते की उषा आणि अर्थाला सांभाळण्यासाठी बोलावले, प्रोफेशनल बेबी सीटर अर्थाला सांभाळण्यासाठी. तेव्हा rama मात्र हसून सीमाकडे बघत असते. तर सीमा म्हणते की आओ आई पण रमाचे काय? तर आजी लगेच म्हणते की हे बघ सीमा, घरातील सर्व डिसिजन ही मी एकटी घेत असते. रोज रोज आपण रमाला नाही या घरात बोलू शकत. जा तू अर्थाला घेऊन ये, बघूयात की आपण हिला अर्थाला व्यवस्थित सांभाळता येते की नाही. rama फक्त सीमाकडे बघत असते आणि खुश होऊन हसत असते. सीमा म्हणते की नाही आई, मी ही रिस्क नाही घेऊ शकत. तर आजी म्हणते की तुला सांगितलेले कळत नाही का? आर्थाला घेऊन ये, जेवढे सांगितले तेवढेच कर. तेव्हा सीमा ही आतमध्ये जाते. तर rama खुश होऊन म्हणते की आजीला व्हेरी पॉवरफुल. तेव्हा आर्था ही शशिकांतच्या रूममध्ये असते आणि शशिकांत येतो आणि हिला आपल्या रूममध्ये का ठेवले असेल म्हणून तो आर्थाच्या पाळण्याजवळ येतो. आर्था मात्र इतकी गोड हसत असते. तर शशिकांत तिला विचारतो की काय मी जोकर दिसतो का हसतेस? तेव्हा आर्था फक्त शशिकांतकडे बघत हसतच असते. शशिकांत म्हणतो की ही हसतेस फक्त, आणि काय ग मी जर तुझ्याकडे रागाने बघून ओरडलो तर तू नक्की घाबरशील आणि रडायला लागशील. बघू बघा. आणि लगेच आपले डोळे इतके मोठाले करतो. तर आर्था आणखीन जोरजोराने हसायला लागते. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे ही तरी सुद्धा नाही घाबरत, डेअरिंग आहे. आणि काय काय उचलून घेऊ तुला? शक्य नाही, मी लहान मुलांना कधी उचलून घेत नाही. नाही बोललो ना आणि हे बघ एकदाच उचलून घेईन, जास्त लाड नको. आणि शशिकांत आर्थाला उचलून घेतो. आर्था मात्र त्याच्याकडे बघून हसतच असते. तर शशिकांत तिला म्हणतो की काय उचलून घेतलेले आवडले का तुला? पण सारखे सारखे मी तुला उचलून नाही घेणार, मी तुझे लाड नाही करणार, मी माझ्या मुलांचे लाड केले नाही आणि तू तू कोण आहेस? तू मुकादमच आहे परंतु लाड वगैरे मला नाही जमत. आर्था तरी सुद्धा हसतच असते. तर शशिकांत म्हणतो की काय अजून सुद्धा तू हसतेस आणि शेवटी तू मुकादमांचीच नात आहे, माझंच रक्त आहे, त्यामुळे शाबास हसतच राहा, असे घाबरायचे नाही. आणि तेवढ्यात सीमा येते. सीमा म्हणते की काय हो हळूच, लहान आहे ती. तर शशिकांत म्हणतो की काय मी मूर्ख दिसतो का तुला? लहान मुलांना कधी मी उचलले नाही का? मला इतकी मुलं झाली आणि त्यांना कोणी सांभाळले? मीच ना, लहानपणापासून मीच त्यांना घ्यायचो. तू बाहेरून आली असशील परंतु ही आर्था आणि मी प्युअर मुकादम आहे, समजले का? तेव्हा आर्था रडायला लागते. तर शशिकांत म्हणतो की काय अगं मी तुला नाही ओरडलो, तिला ओरडलो आणि मधून मधून मी तिला कायम ओरडत असतो. तर आर्था ऐकायला तयारच नसते. शशिकांत म्हणतो की ए बाबा अगं शांत हो आणि ही रडायची थांबत नाही, हिला घे असे सीमाला म्हणतो. सीमा म्हणते की हो मी घेते तिला, ती होईन हळूहळू शांत. बाहेर ती एक बेबीसिटर आली अर्थासाठी. आईने सांगितले अर्थाला बाहेर घेऊन ये. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो जा मग घेऊन. आणि एक मिनिट तो पाळण्यामध्ये अर्थाला ठेवतो आणि अगं बाई मी तुला काही केलेले नाही, तू रडू नकोस. आणि सीमाला म्हणतो की हो तिला घेऊन जा. तेव्हा सीमा अर्थाला उचलते आणि बाहेर घेऊन जाते. तर शशिकांत म्हणतो की रडते सुद्धा किती मोठ्याने. तर बाहेर हॉलमध्ये आजी ही रमाला विचारत असते की काय ग गाव कुठले तुझे? तेव्हा rama म्हणते की अम्मा मराठी नाही इल्ला, स्वल्प स्वल्प. आजी म्हणते की अरे देवा आता हिच्याशी कोणत्या भाषेत बोलायचे? आणि आजी तिला म्हणते की अगं असे इज प्लेस आणि बट्स प्लेस. तेव्हा rama खुश म्हणते की कर्नाटका व्हेरी ब्युटिफुल प्लेस. तेव्हा आजी विचारते की अगं येथे पुण्यात केव्हापासून आहे? rama म्हणते की वर्क वर्क. तेव्हा आजी म्हणते की अगं मी तुला असे विचारते की तू पुण्यात केव्हापासून आहे आणि काय काम करतेस? तेव्हा rama जोरात म्हणते की अम्मा मराठी इल्ला, मराठी स्वल्प स्वल्प. आणि तेवढ्यात सीमा ही आर्थाला घेऊन बाहेर येते. तेव्हा आजी रमाला म्हणते की उषा This is our baby. तेव्हा rama तिच्याकडे बघत म्हणते की your baby, but you so old, how come you are baby? तेव्हा आजी म्हणते की अगं म्हणजे माझी पणती आहे ती, माझ्या घरातील बेबी, माझ्या नातवाची मुलगी. तेव्हा rama सीमाजवळ येते आणि अर्थाकडे बघत म्हणते की प्रीती प्रीती. तेव्हा सीमा म्हणते की प्रीती नो, अर्था नेम. तेव्हा आजी म्हणते की अगं सीमा, तिला असे म्हणायचे की प्रीती. तेव्हा rama म्हणते की सॉरी सॉरी आणि very nice Preeti, very sweet. आणि rama अर्थाला घ्यायला लागते. तर आजी म्हणते की थांब थांब, मला अगोदर तुझ्याबद्दल सर्व काही कळून दे आणि मग तू अर्थाला घे. तेव्हा आजी रमाला विचारते की काय ग, पुण्यात कुठे राहतेस तू आणि तुझ्या घरी कोण कोण असते? आणि मी सुद्धा हिला काय मराठीत विचारते, हिला तर समजत नाही. तर आजी पुन्हा तिला इंग्रजीमध्ये विचारते, live in Pune आणि फॅमिलीमध्ये कोण कोण असते? तेवढ्यात आनंद तेथे येतो. तर rama सांगायला लागते की अम्मा इन पुणे. तेव्हा आनंद विचारतो की कोण आहे? तर rama म्हणते बेबी सिटर. तर आजी सांगते की हो बेबी सिटर आहे आणि एजन्सीकडून ती अर्थाला सांभाळण्यासाठी आलेली आहे. तेव्हा आनंद म्हणतो की ठीक आहे आणि परत म्हणतो की हॉट, अगं आजी आपण तर रमाला क कमिट केले होते ऑलरेडी, मग हिची काय गरज होती? आणि सीमाला म्हणतो की अगं आई, तू तरी आजीला समजायला हवे होते. सीमा म्हणते की हो मी सांगितले पण ते ऐकायला कुठे तयार, ते अजिबात ऐकत नाही. तेव्हा आजी लगेच आनंदला म्हणते की आनंद हे बघ, मला कोणीही काही सांगायची गरज नाही, माझा डिसिजन झालेला आहे आणि या घरात जितक्या काही गोष्टी असते त्याचे डिसिजन मीच घेत असते, मग समजले ना? rama मात्र हसून सीमाकडे बघत असते. आनंद आजीला म्हणतो की आजी अगं but this is wrong, already आपण रमाला सांगितलेले होते आणि आता तिला हे सर्व कळले तर आजी तिला किती वाईट वाटेल ग, एकतर तूच तिला या घरातून बाहेर काढले. तेव्हा आजी म्हणते की मला तिला घरातून बाहेर काढण्याची हौस नाही आलेली आणि ती जर इकडे आली, तिला Akshayने जर बघितले आणि त्याच्या मेंदूला जर काही त्रास झाला मग काय करणार? तेव्हा आनंद म्हणतो की हो आजी कम्प्लिटली, पण असे हे उठसूट तू कुणाला सुद्धा बेबीसिटर म्हणून घेऊन आली ते मला अजिबात पटलेले नाही. आणि आनंद लगेच रमाला म्हणजे त्या बेबीसिटरला म्हणतो की आमची rama अर्थाला खूप छान सांभाळते, तुमची काही गरज नाही. तेव्हा मुद्दाम rama ही म्हणते की मेनू हु आर rama. तेव्हा आजी मात्र कुणाच्या ऐकायला तयार नसते आणि आनंदला म्हणते की शेवटी ही बेबीसिटर आपल्या घरी राहणार आणि ते मी ठरवले, माझा फायनल डिसिजन. तेव्हा सीमा म्हणते की हो rama rama म्हणजे आवर rama काकू of Artha, Artha mummy god to house of god, so Rama my son good care of Artha. तेव्हा आजी सीमाला रागवते आणि तिला शांतच राहायला सांगते. तेव्हा सीमा आजीला म्हणते की आई ऐकून घ्या, आनंद एकदम बरोबर बोलतो, रमाला जर हे कळले तर तिच्या जिव्हारी लागेल. तेव्हा आजी म्हणते की रमाला वाईट वाटेन म्हणून आपण तिला जर येथे आणले तर त्याचा Akshayला किती त्रास होईल, ते तुला चालणार का? प्रत्येकाच्या भावनांचा विचार आपण नाही करू शकत सीमा, जरा समजून घे. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आजी Reva आल्यानंतर सुद्धा तेच होणार. आजी म्हणते की कसं आहे? तर आनंद म्हणतो की हे बघ, उद्या जर Akshayने Revala काही विचारले, आपल्या काही मेमरीज जर असतील तर प्लीज, आणि त्या रिकवर करण्यासाठी सांगितल्या आणि Revane जर दोन चार असे दिल्या ठोकून आणि त्या अक्षयला जर नाही आठवल्या मग तेव्हा अक्षयला ट्रेस नाही येणार का? तेव्हा आजी म्हणते की ते बघेन मी, पण तू हे सर्व मला कशासाठी सांगतोस? आणि तेवढ्यात Reva मस्त तयार होऊन आतमध्ये येते आणि गुड मॉर्निंग आजी एव्हरीथिंग असे सर्वांना म्हणते आणि रमाकडे बघून विचारते की ही कोण? तर rama लगेच Reva जवळ येते. आजी म्हणते की बेबी सिटर आहे अर्थाला सांभाळण्यासाठी. Reva तर खुश होऊन आजीला म्हणते की हे तर तुम्ही बरे केले आणि बाय the way रमाला म्हणते की तुम्ही अर्थाची खूप छान काळजी घ्या, म्हणजे तिच्या बाबतीत मला कोणताही हलगर्जीपणा नकोय. तेव्हा Reva आतमध्ये जायला निघते तर तिचा पाय लचकतो, तर rama लगेच तिच्या हाताला धरते आणि रेवाला म्हणते की happy good over happy accident. Reva म्हणते की काय बोलते सीमाला काहीच कळत नाही आणि आई आजीला म्हणते की एनिवे आई आजी मी अक्षयला बघून येते आणि मस्त स्टाईलमध्ये Reva ही अक्षयच्या रूमकडे जाते. रमाला मात्र खूप राग येत असतो, परंतु ती स्वतःचा राग आवरते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay अभिला म्हणत असतो की अरे तुम्हाला बाळ झाले आणि बाळाला आईची गरज असेल तेव्हा बाळाला असे सोडून आरती वहिनी अशी कशी निघून गेली? तू तिचा नंबर मला दे, मी तिच्याशी बोलून घेतो, मला नंबर दे. तेव्हा अभिला काय उत्तर द्यावे तो समजत नाही, तो शांतच असतो. त्यानंतर आजी ही रमाला फोनवर बोलत असते. rama म्हणते की हो मी वाटेतच आहे, लगेच येते. तेव्हा आजी म्हणते की तू तर येऊच नको. rama म्हणते की असे करू नका, मला प्लीज तिकडे येऊन द्या. तेव्हा आजी म्हणते की तशी गरज लागली की लगेच तुला आम्ही फोन करू. तेव्हा आजी फोन ठेवते. तर rama म्हणते की सॉरी आई आजी, मी येथेच आहे आणि यांच्यासाठी मी काही करू शकते. तेव्हा rama पुन्हा आतमध्ये यायला निघते तर समोर तिच्या कोण असते आणि रमाला ते बघून तर धक्का बसतो. तेव्हा आता रमाला नेमकं कोणी ओळखले असणार, माझे बोलणे नेमकं कोणी ऐकले असणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.